नमस्कार. आज आपण एका अशा त्रासाबद्दल बोलणार आहोत जो खूप कॉमन आहे, कमरेतून थेट पायात जाणारी एक कळ. आपण ऐकतो स्लिप डिस्क झालीये, पण हे नक्की काय असतं? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याच्यासाठी ऑपरेशनच लागतं का? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी असं झालंय का की काहीतरी उचलायला वाकल्यावर कमरेत कचकन असं काहीतरी होतं आणि तिथून एक विजेच्या प्रवाहासारखी कळ थेट पायाच्या टाचेपर्यंत जाते? अनेकांनी हा अनुभव घेतला असेल. आणि लक्षात घ्या, ही काही साधी पाठदुखी नाही, यामागे काहीतरी वेगळं कारण असू शकतं.
आणि याच स्थितीला आपण बोलीभाषेत स्लिप डिस्क असं म्हणतो. आता सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपल्या मणक्याची जी हाडं आहेत ना, त्यांच्यामध्ये एक मऊ जेलीसारखी गादी असते. अगदी गाडीच्या शॉक ॲब्झॉर्बरसारखं ती काम करते, धक्के शोषून घेते. पण काही कारणांमुळे जेव्हा ही गादी तिच्या जागेवरून थोडी बाहेर येते किंवा घसरते आणि बाजूने जाणाऱ्या नसेवर दाब द्यायला लागते, तेव्हा खऱ्या त्रासाला सुरुवात होते.
आणि त्या नसेवर दाब आल्यामुळेच पायात मुंग्या येणं, पाय बधीर झाल्यासारखा वाटणं किंवा जणू काही विजेचा शॉक लागावा तशी तीव्र कळ जाणवणं हे सगळं होतं. या लक्षणांच्या ग्रुपलाच सायटिका म्हणतात. म्हणजे एक गोष्ट इथे स्पष्ट आहे की सायटिका हा स्वतःमध्ये कुठला आजार नाही, तर स्लिप डिस्कमुळे नसेवर दाब येऊन दिसणारं ते एक महत्त्वाचं लक्षण आहे.
आता स्लिप डिस्कचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर पहिली गोष्ट काय येते? बरोबर, ऑपरेशनची भीती. सगळ्यांना वाटतं की आता मणक्याची शस्त्रक्रिया केल्याशिवाय काही पर्यायच नाही. पण खरंच परिस्थिती तशी असते का?
तर हाच तो सगळ्यात मोठा गैरसमज आहे की स्लिप डिस्क झाली म्हणजे ऑपरेशन केलंच पाहिजे. पण सत्य याच्या अगदी उलट आहे. खरं तर बहुसंख्य रुग्ण कोणत्याही ऑपरेशनशिवाय पूर्णपणे बरे होतात. हो, हे अगदी खरं आहे. आकडा बघाल तर तब्बल नव्वद टक्के लोकांना ऑपरेशनची गरजच भासत नाही. योग्य उपचार आणि आपल्या जीवनशैलीत थोडेसे बदल केले की पुन्हा नॉर्मल आयुष्य जगता येतं. हा आकडा नक्कीच खूप मोठा आणि दिलासा देणार आहे, नाही का?
पण बरं होण्याच्या घाईमध्ये अनेकदा काही चुकीचे घरगुती उपाय केले जातात. काही सल्ले तर असे असतात की ते मदत करण्याऐवजी आपला त्रास अजून वाढवतात. चला बघूया असे कोणते सल्ले आहेत ज्यांपासून आपण लांबच राहायला पाहिजे.
यातला सगळ्यात पहिला गैरसमज, दुखणं आहे म्हणजे पूर्ण आराम करा, अंथरणातून हलू नका. हा सल्ला आता पूर्णपणे जुना झाला आहे. उलट दोन तीन दिवसांपेक्षा जास्त वेळ नुसतं पडून राहिल्यामुळे कमरेचे स्नायू कमजोर होतात आणि वेदना कमी होण्याऐवजी वाढण्याचाच धोका जास्त असतो. आजकाल वैद्यकीय क्षेत्रात एक खूप छान वाक्य वापरलं जातं, मोशन is lotion. म्हणजे काय? तर योग्य आणि नियंत्रित हालचाल हेच आपल्या दुखण्यावरचं खरं मलम आहे. योग्य हालचालीमुळे रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंची ताकद टिकून राहते आणि बरं होण्याची प्रक्रिया वेगाने होते.
आणखी एक खूप धोकादायक गैरसमज म्हणजे मालिश करून किंवा दाब देऊन ती सरकलेली गादी परत जागेवर बसवता येते. हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि धोकादायकही आहे. अशा कोणत्याही चुकीच्या प्रयोगाने नसेवरचा दाब कमी होण्याऐवजी वाढू शकतो आणि परिस्थिती गंभीर होऊ शकते.
बरं, मग जर हे उपाय टाळायचे आहेत तर योग्य मार्ग कोणता आहे? चला, आता त्या गोष्टींवर लक्ष देऊया ज्या खरंच फायदेशीर आहेत आणि पूर्णपणे सुरक्षितही आहेत.
यशस्वीपणे बरं होण्यासाठी चार महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फिजिओथेरपी. दुसरा म्हणजे कमरेच्या आणि पोटाच्या स्नायूंना मजबूत करणे. तिसरा, बसण्याची, उठण्याची आणि काम करण्याची योग्य पद्धत शिकून घेणं. आणि चौथा म्हणजे तज्ज्ञांच्या देखरेखीखाली योग्य व्यायाम करणं.
उदाहरण द्यायचं झालं तर भुजंगासन, ज्याला आपण कोबरा पोज म्हणतो, हा एक खूप उपयुक्त व्यायाम मानला जातो. पण एक गोष्ट इथे पक्की लक्षात ठेवायची आहे, कोणताही व्यायाम स्वतःच्या मनाने किंवा व्हिडिओ बघून करायचा नाही. तो फक्त आणि फक्त तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करायचा, कारण चुकीच्या पद्धतीने केलेला व्यायाम फायद्याऐवजी नुकसानच जास्त करतो.
आणि रोजच्या जीवनातली एक सोपी पण खूप महत्त्वाची सवय म्हणजे वजन उचलण्याची योग्य पद्धत. नेहमी वस्तूच्या जवळ उभं राहा, कमरेतून खाली वाकू नका, त्याऐवजी गुडघ्यात वाका, पाठ सरळ ठेवा आणि वजन उचलण्यासाठी पायांच्या ताकदीचा वापर करा, कमरेवर ताण देऊ नका.
आपण पाहिलं की नव्वद टक्के प्रकरणांमध्ये ऑपरेशनची गरज नसते, हे खरंय. पण काही धोक्याची लक्षणं आहेत ज्यांच्याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. ही लक्षणं दिसल्यास तात्काळ डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. या गंभीर लक्षणांना रेड फ्लॅग असं म्हणतात. म्हणजे काय, तर लघवी किंवा शौचावरचा ताबा सुटणं किंवा पायातली ताकद अचानक आणि सातत्याने कमी होत जाणं. ही एक प्रकारे धोक्याची सूचना आहे आणि याकडे दुर्लक्ष करणं खूप महागात पडू शकतं.
आणि जेव्हा अशी गंभीर लक्षणं दिसतात तेव्हाच त्या पाच ते दहा टक्के रुग्णांमध्ये ऑपरेशनचा विचार करावा लागतो. याचं कारण असं की नसेवरचा दाब इतका वाढलेला असतो की तो लगेच कमी करणं गरजेचं असतं, जेणेकरून नसेला कायमची इजा पोचू नये.
तर मग जाता जाता एक विचार करूया. आपल्या पाठीच्या आरोग्यासाठी आज असा कोणता एक छोटासा सकारात्मक बदल करता येईल जो आपल्याला भविष्यातल्या मोठ्या त्रासापासून वाचवू शकेल, यावर नक्की विचार करा.